श्री स्वामी समर्थ. 14 डिसेंबर 2024 वार शनिवार रोजी आहे दत्त जयंती. दत्त जयंती म्हटलं की आपल्या सर्व स्वामी भक्तांचा, दत्त भक्तांचा अतिशय आवडीचा दिवस आणि अतिशय उत्साहामध्ये आपण हा जो दत्त जयंतीचा सण आहे तो साजरी करत असतो. या सणाची सर्व स्वामी भक्त, दत्तभक्त अतिशय आतुरतेने वाट पाहत असतात. तर आपण दत्त जयंतीनिमित्त अनेक सेवा करायला सुरुवात केलेली आहे, जसं की गुरुचरित्र पारायण, स्वामी चरित्र सारामृतचं पारायण, त्याचप्रमाणे नामस्मरणची सेवा, एकश्लोकी गुरुचरित्र अशा अनेक सेवा प्रत्येकाने चालू केल्या असतील. कारण दत्ततत्व जे आहे ते दत्त जयंतीच्या निमित्ताने हजारो पटीने जागृत असतं. दत्त महाराज सूक्ष्म रूपामध्ये आपल्या आजूबाजूला वावरत असतात. ते पाहत असतात की माझे भक्त माझी कशी सेवा करत आहे, काय सेवा करत आहे आणि किती श्रद्धेने सेवा करत आहे. ते जाणून घेतात की माझ्या भक्ताला नक्की काय हवं आहे. त्यांना तर सगळंच माहिती आहे की आपल्याला काय हवं आहे, पण या विशिष्ट कालावधीमध्ये महाराज स्वतः इथे पाहायला येतात की आपण नक्की त्यांची कशी सेवा करतोय, माझा भक्त कुठल्या दुःखामध्ये आहे किंवा त्याच्या आयुष्यात किती आनंद आहे, हे सर्व दत्त महाराज पाहत असतात. तर दत्त जयंतीनिमित्त आपल्याला दत्त महाराजांची विशेष पूजा करायची असते. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी तेच सांगणार आहे की दत्त जयंती कधी आहे, दत्त जयंतीची घरच्या घरी कशा पद्धतीने पूजा करावी. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा. तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. तुम्ही अगदी कमी वेळेमध्ये मला खूप छान प्रतिसाद देत आहात, त्याबद्दल तुमचे सर्वांचे धन्यवाद. तर 14 डिसेंबर 2024 वार शनिवार रोजी आहे दत्त जयंती. पौर्णिमा प्रारंभ होणार आहे दुपारी 4 वाजून 59 मिनिटांनी आणि 15 डिसेंबर 2024 वार रविवार रोजी दुपारी 2 वाजून 31 मिनिटांनी पौर्णिमा समाप्ती होणार आहे. त्यामुळे उदया तिथीनुसार 14 डिसेंबर 2024च्या संध्याकाळी आपल्याला दत्त जयंती साजरी करायची आहे. दत्त जयंती ही प्रदोष काळामध्ये साजरी केली जाते. तर तुम्हाला या दिवशी काय करायचं आहे, दत्त जयंतीच्या दिवशी सकाळी लवकर उठा, स्नान करा, स्वच्छ वस्त्र परिधान करा, सूर्यदेवांना अर्घ्य द्या, तुळशी मातेची पूजा करा, घरातील नित्य देवांची देवपूजा करून घ्या. त्याचप्रमाणे दत्त जयंतीच्या दिवशी तुम्हाला संध्याकाळी तुमच्या घराच्या आजूबाजूला औदुंबराचं म्हणजे ज्यालाच आपण उंबराचं झाड म्हणतो ते असेल तर त्या ठिकाणी पूजा करायची आहे. एक तांब्याच्या तांब्याभर पाणी तुम्हाला त्या झाडाला अर्पण करायचं आहे. हळद, कुंकू आणि अक्षता अर्पण करायच्या आहेत. हळद कुंकू तुम्ही जे दत्त महाराजांचं खाली मूळ असतं, झाडाचं मूळ असतं, त्या मुळाला अर्पण करायचं आहे. तिथे 64 योगिनींचा वास असतो आणि दत्त महाराजांना तुम्ही अष्टगंधन, चंदन याचा टिक्का लावू शकता. पिवळ्या कलरची कुठलीही फुले जी तुम्हाला मिळतील किंवा इतर कुठलीही फुले तुम्ही दत्त महाराजांना अर्पण करा. पिवळ्या कलरची मिठाई किंवा शिऱ्याचा प्रसाद तुम्हाला दत्त जयंतीच्या निमित्त आवर्जून बनवायचा आहे. तुम्ही पुरणपोळीचा स्वयंपाकही बनवू शकता. त्याच पद्धतीने तिथे धूप, दीप, अगरबत्ती तुम्हाला लावायची आहे. दत्त महाराजांची आरती करायची आहे, महाराजांना नमस्कार करायचा आहे. तिथे तुम्ही तुमच्या यथाशक्ती 11, 21 जेवढं तुम्हाला शक्य होतील तेवढ्या तुम्हाला प्रदक्षिणा घालायच्या आहेत. प्रदक्षिणा घालत असताना दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या प्रभावी मंत्राचा जप करायचा आहे.
दत्त महाराजांना तुम्ही एक नारळ अर्पण करू शकता. त्याचप्रमाणे खडीसाखरेचाही नैवेद्य तुम्ही त्या ठिकाणी ठेवू शकता. दत्त जयंतीच्या दिवशी घरातल्या प्रत्येक जणांनी म्हणजे घरातल्या सर्व सदस्यांनी तिथे तुम्ही पूजा करायची आहे, नमस्कार करायचा आहे, प्रदक्षिणा घालायच्या आहेत. तुमच्या इच्छा काय असतील तर त्या तुम्ही तिथे बोलून दाखवू शकता. काही संकट असतील तर ती महाराजांना दूर करण्यासाठी प्रार्थना करायची आहे. तुमच्या घरातल्या सर्वांनी तिथे प्रार्थना करायची आहे. तर अगदी साध्या सोप्या पद्धतीने दत्त जयंती तुम्हाला साजरी करायची आहे. तुम्ही दत्त महाराजांचा फोटो असेल तर तोही औदुंबराच्या वृक्षाखाली नेऊन तिथे तुम्ही त्याची पूजा करू शकता, घरामध्ये पूजा करू शकता. तर अगदी साध्या सोप्या पद्धतीने तुम्हाला पूजा करायची आहे. त्या व्यतिरिक्त तुमच्या शेजारी पाजारी जिथे कुठे दत्त महाराजांचं मंदिर असेल, स्वामींचा मठ असेल, केंद्र असेल, तिथे तुम्ही जा, तिथे मुजरा करा, एक नारळ खडीसाखर महाराजांना अर्पण करा. तुमच्या यथाशक्ती तुम्हाला काही दान करणं शक्य झालं तर दान करा. दान करण्यालाही विशेष महत्त्व आहे. अन्नदान हे खूप श्रेष्ठ दान आहे. मग तुम्ही काहीही करू शकता, केळींचं दान करू शकता किंवा फराळाचं काही असेल तर ते दान करू शकता. तुमच्या यथाशक्ती दक्षिणा तुम्ही देऊ शकता अशा पद्धतीने. त्याचप्रमाणे सेवा काय करायची तर तुम्ही औदुंबराच्या वृक्षाखाली बसून दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा किंवा श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा 108 वेळा जप करू शकता. श्री स्वामी समर्थ या मंत्राचा 108 वेळा जप करा. गुरुचरित्रातील 14वा आणि 18वा अध्यायाचंही विशेष असं महत्त्व आहे, तेही तुम्ही दत्त जयंतीच्या दिवशी 14वा आणि 18वा अध्याय नक्कीच पठण करा. त्याचप्रमाणे बघा, बऱ्याचशा ठिकाणी दत्त जयंतीच्या निमित्ताने लहान मुलांना किंवा मोठ्या माणसांना जेवायला घरी प्रसाद बनवून जेवायला घातलं जातं. तर तसं तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही तसं सुद्धा करू शकता. म्हणजे प्रसाद करून तुम्ही लहान मुलांना जेवायला घालू शकता. तुमच्या यथाशक्ती 5, 7, 1 मुलगा असं तुम्ही घालू शकता किंवा काही शक्य नसेल तरीही चालेल. या दिवशी गौमातेची सुद्धा आवर्जून तुम्हाला पूजा करायची आहे. गौमातेला सुद्धा तुम्ही प्रसाद नैवेद्य खायला द्यायचा आहे. जर तुमच्या घरी कुत्रं असेल तर त्या कुत्र्याची सुद्धा तुम्ही पूजा करा, कारण दत्त महाराजांचं कुत्रं गाई हे अतिशय प्रिय आहेत आणि ते त्यांच्या शेजारीच उभे असतात, त्यामुळे तुम्हाला त्यांचीही पूजा करायची आहे. तर अगदी साध्या सोप्या पद्धतीने दत्त जयंती तुम्ही घरच्या घरी नक्की साजरी करा आणि त्याचे अनुभव घ्या. दत्त महाराजांची ही सेवा करायला विसरू नका. झालेली सेवा मी महाराजांच्या चरणी अर्पण करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. Shri Swami Samarth, bless you all. आणि दत्त जयंतीच्या इन ॲडव्हान्समध्ये तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा.